नमस्कार, मी Bhagyashree Phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज रिझल्ट ऐकून ऐकून तुम्हाला कंटाळा येईल एवढे रिझल्ट एका पाठोपाठ एक असे येत होते. तर पुष्कळसे रिझल्ट आणि सरकारी योजना या दोन गोष्टींचा आज संगम होता, पण त्याचबरोबर मार्केट अतिशय व्होलटाईल होतं. म्हणजे सुरुवातीला फर्स्ट हाफमध्ये तर सातत्याने मंदी तेजी मंदी तेजी असं चालू होतं, पण सेकंड हाफमध्ये मात्र मार्केट पुष्कळ सुधारलं आणि शेवटी शेवटी तर 700 पॉईंट जवळजवळ मार्केट तेजीत गेलं. मास्टेकनी मी तुम्हाला सांगून बघतीये, तुम्हाला गरजेचे वाटले तर ते रिझल्ट घ्या. कदाचित त्याच्यापैकी काही कंपन्यांचे शेअर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असतील तर तुम्हाला रिझल्ट लागलेला समजून काही उपयोग होईल. मास्टेकनी मायक्रोसॉफ्टबरोबर जनरेटिव्ह AIसाठी करार केला. युको बँकेचं नेट इंटरेस्ट इन्कम वाढलं, फायदा मात्र कमी झाला. NPA कमी झाले म्हणजे ॲसेट क्वालिटी सुधारली. लॉरेस लॅबचा रिझल्ट चांगला आला नाही. त्यांचं मार्जिन, फायदा, उत्पन्न सगळ्याच गोष्टी कमी झाल्या. DCB बँकेचा रिझल्ट चांगला आला, प्रॉफिट वाढलं, नेट इंटरेस्ट इन्कम वाढलं, ग्रॉस NPA वाढले, पण नेट NPA मात्र कमी झाले. टेक महिंद्राचं मार्जिन वाढलं, त्यांचं प्रॉफिट वाढलं, उत्पन्न वाढलं आणि रेव्हेन्यू ग्रोथ ही 1.1% एवढी झाली. बजाज ऑटोचा पूर्वी फायदा होता 1491 कोटी, तो वाढून झाला 2042 कोटी. त्यांचं उत्पन्न 9,315वरनं 12,114 कोटी झालं आणि त्यांचं मार्जिनसुद्धा 19.1 टक्क्यावरनं 20.1% एवढं झालं. प्रत्येक गोष्ट वाढली. PNB housing, त्यांचं प्रॉफिट वाढलं पण उत्पन्न मात्र कमी झालं. DLFचा रिझल्ट चांगला आला, त्यांचा फायदा वाढला, उत्पन्न वाढलं आणि त्यांचं मार्जिनसुद्धा वाढलं. मी काल मार्केट का पडलं याचं सगळीकडे वाचलं, तर त्या वाचण्यातून एक गोष्ट सिद्ध झाली की जी डिस्क्लोजर सरकारने करायला सांगितली, सेबीने करायला सांगितली आहे, म्हणजे बेनिफिशियल ओनर डिस्क्लोजर नॉर्म्स, हे कोणी पाळायचे तर FPIजनी पाळायचे, म्हणजे फॉरेन पोर्टफोलिओ इन्व्हेस्टर्स. तर त्यांनी 25,000 कोटी AUM म्हणजे ॲसेट अंडर मॅनेजमेंट किंवा 50%पेक्षा जास्त एका ग्रुपच्या शेअरमध्ये त्यांनी इन्व्हेस्टमेंट केली असेल तर बेनिफिशियल ओनर कोण आहे त्याची माहिती त्यांनी दिली पाहिजे आणि सगळेच्या सगळे नॉर्म्स पाळले पाहिजे. जर त्यांनी हे नॉर्म्स पाळले नाहीत तर 1 फेब्रुवारीनंतर त्यांना शेअर्स खरेदी करता येणार नाही आणि जे त्यांनी शेअर्स खरेदी केले असतील ते 180 दिवसाच्या आतमध्ये विकले पाहिजेत. त्यामुळे अधूनमधून कदाचित कालच्यासारख्या मंदीचा आपल्याला अनुभव येऊ शकतो. तुम्हाला याची जर काही डिटेल माहिती हवी असेल तर तुम्ही ती डिटेल माहिती माझ्या ब्लॉगमधून पाहू शकाल. मी ब्लॉगमध्ये याची सगळी डिटेल माहिती दिली आहे. त्याचप्रमाणे सरकारच्या सूर्योदय योजना जी आहे रूफ टॉप सोलर, तर सरकार या योजनेसाठी काही इन्सेंटिव्ह देणार आहे. तर ती योजना खूप मोठी आहे. त्या योजनेचा फायदा REC, IREDA या सगळ्यांना होऊ शकतो. 1 कोटी घरांच्या वरती हे सोलर टॉप बसवले जाणार आहेत.
तर 1 ते 3 किलोवॅटसाठी 60%, 3 ते 5साठी 40% आणि 5 ते 10साठी 10% असं इन्सेंटिव्ह दिलं जाणार आहे. कॅनरा बँकेचा रिझल्ट लागला. कॅनरा बँकेचा रिझल्ट चांगला लागला. 2882वरनं 3656 एवढं त्यांचं प्रॉफिट झालं. रेव्हेन्यू 8600वरनं 9417 एवढं झालं. तर त्यांचे NIM हेही वाढले, त्यांचे NPAसुद्धा कमी झाले. उज्जीवन स्मॉल फायनान्स बँक, त्यांचे प्रॉफिट वाढले, नेट इंटरेस्ट इन्कम वाढलं आणि NPA कमी झाले. IOB, Indian overseas bank, यांचा पण रिझल्ट चांगला आला. त्यांचे प्रॉफिट वाढले आणि NPA कमी झाले. एक्साईडचं मार्जिन कमी झालं, पण प्रॉफिट आणि रेव्हेन्यू दोन्हीही वाढलं. चीनच्या सेंट्रल बँकेने RRR म्हणजे रिझर्व्ह रिक्वायरमेंट रेट, हा जो रेट आहे तो 0.50 या रेटमध्ये कपात केली आणि त्यामुळे ही कपात म्हणजे 5 फेब्रुवारीपासून अंमलात येईल. तर यामुळं सगळ्या मेटल शेअरमध्ये आज तेजी होती. KEIचा रिझल्ट लागला. KEIचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं आणि KEIचं मार्जिनसुद्धा वाढलं. एक्स्ट्रा हाय व्होल्टेज केबल याच्यामध्ये चांगल्या ऑर्डर्स मिळत आहेत, डिमांड स्ट्रॉंग आहे, केंद्र सरकार भांडवली गुंतवणूक करत आहे आणि सोलर पॉवर आणि खाजगी गुंतवणूकसुद्धा वाढती आहे असं KEIच्या मॅनेजमेंटनी सांगितलं. इंडियन बँकेचा रिझल्ट चांगला आला, NPA कमी झाले. त्याचप्रमाणे बँकेचं प्रॉफिट 1396वरनं 2119 एवढं झालं.
कामत हॉटेलनी कन्स्ट्रक्ट हॉस्पिटॅलिटीबरोबर जगन्नाथपुरीमध्ये ते एक हॉस्पिटल काढणार आहेत, तर त्याच्यासाठी 5 स्टार हॉटेल काढणार आहेत. सॉरी, कामत हॉटेलनी कन्स्ट्रक्ट हॉस्पिटॅलिटीबरोबर 75 कोटींचा करार केला आहे. ते जगन्नाथपुरीमध्ये 5 स्टार हॉटेल उघडणार आहेत आणि हा करार 15 महिने मुदतीचा करार केला आहे. भारत डायनॅमिक्स म्हणजे BDL यांचाही रिझल्ट चांगला आला. त्यांचे प्रॉफिट्स 84 कोटीवरनं 135 कोटी झाले. त्यांचं रेव्हेन्यू 462वरनं 602 झालं आणि मार्जिन 19.5वरनं 19.8% एवढं झालं. रेड टेप यांचा पण रिझल्ट चांगला आला, पण सारडा क्रॉपकेम यांचा रिझल्ट अतिशय कमजोर आला. CMS info यांचा रिझल्ट चांगला आला. मंगलोर केमिकलनी 5.9% तारण ठेवलेले शेअर सोडवले. मास फायनान्शियल यांचाही रिझल्ट चांगला आला, प्रॉफिट रेव्हेन्यू वाढलं. IOCचा रिझल्ट चांगला आला, प्रॉफिट रेव्हेन्यू वाढलं. मोतीलाल ओसवाल रिझल्ट तर चांगला आलाच, पण त्यांनी 14 रुपये डिव्हिडंड दिला. आता कोल इंडिया सिंथेटिक फर्टिलायझर तयार करणार आहे. तर कोल इंडिया कोळशापासून अमोनियम नायट्रेट तयार केलं जाईल. त्यासाठी कोल इंडिया, गेल आणि भेल हे तिघं जॉईंट व्हेंचर करणार आहेत. त्याचप्रमाणे Coal India coal gasification plant लावणार आहे. यासाठी सरकार सबसिडी देणार आहे आणि ही सबसिडी 8,500 कोटीपर्यंतची दिली जाणार आहे. बाळकृष्ण इंडस्ट्रीजचा रिझल्ट खूपच छान आला. त्यांचं मार्जिन 12.4%वरनं 23.8% एवढं आलं.
TVS Motors. TVS मोटर्सचाही result चांगला आला. मार्जिन 11.2%, उत्पन्न त्यांचं 6,545वरनं 8,245 एवढं झालं आणि प्रॉफिट 353 टक्क्यावरनं 593, 353 कोटीवरनं 593 कोटी एवढं त्यांचं प्रॉफिट झालं. मी FPIच्या संबंधात मोठीच्या मोठी नोट ब्लॉगमध्ये दिलेली आहे. ज्याला कोणाला डिटेलमध्ये हवं असेल ते ब्लॉगमध्ये वाचू शकतात, कारण या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये सांगितल्या तर व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तुम्हाला कंटाळा येईल. कदाचित त्यामध्ये तुम्हाला इंटरेस्ट असेल नसेल, पण 1 फेब्रुवारीपर्यंत जर फॉरेन पोर्टफोलिओ इन्व्हेस्टर्सनी जाहीर केलं नाही तर मात्र त्यांना त्यांच्याकडे असलेले शेअर्स हे विकावे लागतील आणि विकण्याची मुदत जी दिली आहे ती 180 दिवस. त्यामुळे अधूनमधून मार्केट तेजीत गेलं की फॉरेन पोर्टफोलिओ इन्व्हेस्टर्स शेअर्स विकतील. तर हे एक कारण कालचं शेअर मार्केट पडण्यासाठी असू शकतं, कारण कमेंटमध्ये त्यांनी जे निवडणुकीची तारीख कळली असावी म्हणून मार्केट कळवलं होतं, पडलं आहे असं काही लोकांना वाटत होतं, पण तसं काही आलं नाही. तर सेबीच्या या नॉर्म्समुळे त्या लोकांनी विक्री केली, कारण आता 1 फेब्रुवारी जवळ आला आहे. तर जे बेनिफिशियल ओनर्स आहेत त्यांनी जर सांगितलं की तुम्ही आमची माहिती देऊ नका, आमच्याविषयी काही सांगू नका, आमचे शेअर्स विकून टाका, तर ते शेअर्स त्यांना विकावे लागले असतील किंवा 1 फेब्रुवारीनंतर 180 दिवसाच्या आत विकावे लागतील. तर तुम्ही ते ब्लॉगमध्ये वाचू शकता. मी 27-28 तारखेला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, हे सगळ्यांना आता माहीत आहे. कोर्सची चौकशी करायची असेल तर 9699615507, 9699615507 या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. नमस्ते.